नक्कीच. म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीनं म्हणजे एखाद्या नगरसेवकानं, लोकप्रतिनिधीनं फक्त रस्ते, गटर आणि पाणी ह्या बेसिक गरजांच्या ऐवजी जो शैक्षणिक मूलभूत जो अधिकार आहे मतदारांचा किंवा त्यांच्या पाल्यांचा, तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही एक भरीव पद्धतीची कामगिरी आपण केलेली आहे. ते निश्चितच काम हे आपलं भूषणावं असं आहेच.
होय.
आताच आपण जसं आपण सार्वजनिक शिक्षण आणि सार्वजनिक आरोग्याविषयी आपण बोललो, तर आता उपनगरामध्ये सुद्धा सार्वजनिक वाहतुकीची सुद्धा मोठी समस्या आहे. तर या अनुषंगाने आपले काही प्रयत्न सुरू आहेत?
ट्रॅफिक मॅनेजमेंट ह्याच्यावर आमचा विचार चालू आहे सर. कोल्हापूर महानगरपालिकेचा आत्ता म्हणजे विकास होतोय.
हं.
नुकतंच आपल्याकडं हायकोर्टचं बेंच मंजूर झालेलं आहे.
हं. बेंच मंजूर झालेला आहे.
आपल्याला आता हायकोर्ट तसं तत्वता मान्यता मिळाली, त्याचंही आपल्याला शेंडा पार्कात मोठं म्हणजे न्यायालय होईल.
हं. न्यायालय.
मुंबईनंतर आपल्याकडं सगळ्या ह्या पश्चिम महाराष्ट्रातल्या बरोबर खाली
अगदी रायगड, कोकणातून सुद्धा आपले तिथं सगळे आता त्यांच्यासाठी हायकोर्ट तिथली लोकं आपल्याकडे येतील.
रायगड, सॉरी, हां, रत्नागिरी आणि कणकवली ह्या जिल्ह्यातून पण आपल्याकडे माणसं येतील आणि पुन्हा एकदा कोल्हापूरच्या दक्षिण जे आहे तिथंच ही लोकं येणार आहेत.
हं. हं. माणसं येतील. हं. हं. तिथे सुद्धा येणार.
कोल्हापूरचं भविष्य हे कोल्हापूर दक्षिणमध्ये आहे आणि त्या दक्षिणमध्ये आता हे सगळं डेव्हलपमेंट होते आहे.
हे आता दक्षिणमध्ये आहे. हं.
आता उत्तरमध्ये ह्या वाढीला काही चान्स नाही.
चान्स नाही, संपलं सगळंच.
ते जर इकडं येणार असेल तर आधीच त्याचं प्लॅनिंग करायला पाहिजे. टाउन प्लॅनिंग जसं होतंय तसं ट्रॅफिकचं पण प्लॅनिंग व्हायला पाहिजे, ट्रॅफिकचं पण मॅनेजमेंट व्हायला पाहिजे.
हं.
जसं सिग्नल, एकेरी वाहतूक, अवजड वाहनांचे वाहतुकीचा वेळ, ही असे आपण ट्रॅफिक मॅनेजमेंट केलं पाहिजे.
हं. हं, हं. वेळ.
कोल्हापूर महानगरपालिकेचे हे उपनगरात बरेचसे ओपन स्पेसेस आहेत.
हं.
त्या ओपन स्पेसेस अजून कोल्हापूर महानगरपालिकेच्या नावावर नाहीत किंवा प्रॉपर्टी कार्डला किंवा सातबाऱ्याला अजून ह्याची नावं नाहीत. त्या त्यावेळीचे लेआउट झाले, लेआउट झाल्यानंतर माणसं आलीत, तिथं वापर पण चालू झाला त्या ओपन स्पेसचा किंवा त्या खुल्या जाग्यांचा, पण त्याच्यावर डेव्हलपमेंट झाली नाही.
हं.
त्या त्यावेळीच्या लोकांनी लक्ष दिलं नसल्यामुळे ते तसंच काम पेंडिंग राहिले. आत्ताच नुकतंच आमदार अमल महाडिक यांनी आवाहन केलं होतं की कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्रशासन अधिकारी आणि TP आणि शहर अभियंत्यांना की बाबा जेवढे काही कोल्हापूर महानगरपालिकेचे ओपन स्पेस आहेत ते नावं लावून घ्या.
हां. हां. टाउन प्लॅनर. हं.
हे काम मी माझ्या कार्यकालात करून घेतलं होतं. माझ्या प्रभागात बरेच ओपन स्पेस आहेत, ते माझ्या आधीच्या नगरसेवकांनी केले, पण त्यांच्यातून राहिलेले जे ओपन स्पेस होते, लिंगम कॉलनी म्हणून माझ्याकडे एक कॉलनी आहे, त्या लिंगम कॉलनीत 12,000 स्क्वेअर फुटाचा एक छान ओपन स्पेस होता, तो आता आम्ही तो डेव्हलप केला.
हं, हं. हं. ओपन स्पेस शिल्लक.
त्याच्यानंतर जामसांडेकर नगर म्हणून आहे, तिथं 20,000 स्क्वेअर फुटाचा open space आहे.
हं. Open space space.
तिथं आम्ही राजे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि त्याच्या भोवतीने सभोवतीनं त्यांचं स्मृती उद्यान करतोय आणि त्यातच एक छोटं आरोग्यवर्धिनी करतोय.
हं. हं. हं.
आपल्याला तुम्ही बघितलं तर कोल्हापूर शहराला खेळाडू भरपूर आहेत, खेळाडूंची संख्या भरपूर आहे, त्या मानानं ग्राउंड्स नाहीत किंवा क्रीडांगणं नाहीत, इंडोर स्टेडियम नाहीत किंवा इंडोर खेळासाठी बॅडमिंटन हॉल हे कमतरता आहे.
भरपूर आहे. हो. नाही, अगदीच. हं. हां, कमतरता आहे. बरोबर.
तसं माझ्यातलं मैदान आपल्या बघा, आपल्या वेळी खेळ कुठले होते बघितले तर सगळे खेळ मैदानी होते.
सगळे सगळे खेळ मैदानी होते.
बुद्धिबळ, कॅरम सोडलं तर आपण सगळे खेळ मैदानी खेळ, चिन्नी दांडू असू दे, विटी दांडू असू दे, चिन्नी दांडू म्हणतो आपण त्याला, ते सगळे मैदानी खेळ होते.
कॅरम सोडलं तर बाकी सगळे बऱ्यापैकी सगळे मैदानी खेळ. चेंडू असेल, फुटबॉल असेल, सगळं मैदान, सगळे मैदानी खेळ.
त्या मैदानापासून लहान मुलं लांब चाललेत आणि ती फक्त मोबाईल आणि TV ह्यातच गुंतलेत.
लांब चालेल. मग हां, बरोबर, बरोबर. हं.
आत्ता मी ठरवलं की बाबा आपल्याला तपोवन ग्राउंड होतं, त्या तपोवन ग्राउंडला आत्ताची मुलं काय म्हणतात, एवढ्या लांब कोण जाणार.
हां.
तर मी माझ्याच प्रभागात असलेले लिंगम कॉलनीचं मैदान 12,000 स्क्वेअर फुटाचं ते मैदान त्याच्याकडे जरा दुर्लक्ष झालं होतं, कारण तो नावावर पण नव्हता आणि दुर्लक्षित असल्यामुळे त्याचा कचरा पडायचा,
बरोबर. अरे वाह! हं, हं. हं, हं.
पाण्याचं गटरी नव्हत्या, गटरीतलं गटर असं एक होती ती दुरावस्था झालेली, त्यामुळे त्या मैदानावर पाणी येऊन कायम दलदल असायची.
गटरी नाही. हां. हं. चिखल वगैरे दलदल असायची.
मग ह्या मैदानासाठी काहीतरी करायचं आपल्याला, खेळायला लहान मुलाला, माझ्या मुलांना येईल, माझ्या मित्रांच्या मुलांना येईल, ह्यासाठी आम्ही प्रयत्न करायचं ठरवलं.
हं.
त्या मैदानाचं पहिल्यांदा नावावर करून फंड लावायचा झाला तर तिथं अडचण काय यायची की बाबा ती ओपन स्पेस कोल्हापूर महानगरपालिकेच्या नावानं नाही.
हां. पालिकेच्या नाही.
मग परत तो प्रस्ताव जायचा, प्रस्ताव रेंगाळला आहे.
बरोबर.
मग त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केला की बाबा ह्या ओपन स्पेस आहेत जेवढ्या, त्या ओपन स्पेसेस महानगरपालिकेचं नाव लावून घ्यायच्या. आता तुम्ही बघायला तर एक 12,000 स्क्वेअर फुटाचं छान एक मैदान आमच्या ते लिंगम कॉलनीचं महादेवराव लिंगम ह्या नावानं ते आम्ही मैदान केलेलं आहे.
हं. लिंगम. होय का? हां. आता आपण ओपन स्पेसचा जो विषय बोललात ना, आता तुमचा त्याच्यामध्ये अभ्यास खूप दिसतोय. फक्त एक आम्हाला जाणून घ्यायचं की कोल्हापूरच्या जनतेला सुद्धा जाणून घ्यायचं असेल, ओपन स्पेस हा जागा मिळवताना नेमक्या काय तांत्रिक अडचणी येतात?
काय होतं सर, येणे आपण ज्याला साठी फाईल काढतो, एखादा बिल्डर असू दे किंवा जागा मालक असू दे, त्याची जागा विकताना त्यात लेआउट तयार करतो आर्किटेक्चर, आणि त्या आर्किटेक्चर त्या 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 नियमानुसार, त्यावेळेच्या नियमानुसार आधी 70 पूर्वी 30% जागा, एकूण जागेच्या 30% जागा ही आपल्याला ओपन ठेवावी लागते, ओपन स्पेस म्हणून ठेवावी लागते आणि त्याच्यानंतर बाकीचे तुम्ही प्लॉट जे आहेत ते विक्रीसाठी काढू शकतात.
हं. हं. हां. 30% जागा ओपन ठेवावं लागते. हं.
आणि ते करत असताना हस्तांतरित करण्याचा जो प्रक्रिया आहे, मग त्यात एक आपण स्टॅम्प लिहून देतो की आम्ही ही ओपन स्पेस आहेत, रस्ते आहेत, गटरीसाठी ही एवढी जागा सोडलेली आहेत.
हां. हां. म्हणजे सार्वजनिक उपक्रमासाठी आम्ही
हां, म्हणजे रस्ते, गटर याच्यासाठी आणि ओपन स्पेस म्हणून इतकं इतकं आम्ही ओपन स्पेस महापालिकेला हस्तांतरित करून देऊ फायनल लेआउट नंतर.
हां. ओपन स्पेस करून देऊ. हां.
ते हस्तांतरित करून द्यायची प्रोसिजर असते ती म्हणजे हां, लेंदी नाही, पण करायची राहून जाते.
खूप लेंदी आहे. हां, हां.
त्यामुळं ती नावावर महापालिकेच्या लागत नाही.
लवकर होत नाही. हां.
आता पहिल्यांदा नावावर लावून द्यायची आणि मगच लेआउट करायचा.
हां. मग तो लेआउट तयार तयार करायचा.
त्यामुळं ज्या जुन्या जागा आहेत त्या तशा मागं पडल्या होत्या नावावर न लावता.
नक्कीच. आता आपला जो प्रभाग आहे, तो आता प्रामुख्याने आपल्या प्रभागामध्ये म्हणजे झोपडवस्ती, झोपडपट्टीसुद्धा आहे आणि आता आपल्या प्रभागामध्ये प्रामुख्यानं कॉलन्यांचं अस्तित्व जास्त आहे. म्हणजे कॉलन्या आता मोठ्या प्रमाणात होतं कारण एक्सपान्शन व्हायला लागलेलं आहे.
बरं. बरोबर.
तर कॉलनीच्या लोकांचं एक मानसिकता कशी असते, की ते एक आपलं नोकरदार असतात. माझं एक मानसिकता असते, की आपण या राजकीय प्रवाहात किंवा आपल्या काही समस्या आहेत, त्या मांडण्यासाठी ते सुद्धा कुठेतरी एक त्यांची संकुचित मानसिकता असते. तर त्यांच्यासाठी आपण एक कशा पद्धतीचं नियोजन केलं किंवा त्यांच्या त्या समस्या सोडवण्यासाठी किंवा त्यांच्या पोचण्यासाठी काय माध्यम आपण तयार केलेले आहेत?
कोल्हापूर हे म्हणजे सर्व स्तरातल्या लोकांचं म्हणजे आहे.
हं.
तसंच माझा प्रभाग, तसाच आत्ता येणारा नवीन प्रभाग आहे.
हं. हं.
माझ्या प्रभागात लो इन्कमपासून हाय इन्कमपर्यंत असं सगळे संमिश्र वस्ती आहे.
संमिश्र वस्ती आहे.
म्हणजे माझ्याकडं झोपडपट्टी आहे, मध्यमवर्गीय आहे आणि मोठ्या मोठ्या बंगल्यांची कॉलन्यात राहणारे, बंगल्यात राहणाऱ्या लोकांची पण वस्ती आहे.
हं. कॉलनी. हं.
माझ्याकडं सुधाकर जोशी नगर नावाचं एक झोपडपट्टी आहे.
हं, हं.
म्हाडा कॉलनी आहे, तपोवन म्हाडा, जुईनगर, सोमराज कॉम्प्लेक्स, दत्तचिलनगर ह्या अशा छोट्या छोट्या 270ची स्कीम असलेली छोटी छोटी घरं पण आहेत आणि 5000 स्क्वेअर फूट असलेली नाळी कॉलनी आहे, वसंत विश्वास पार्क आहे, अशा मोठ्या उच्चभ्रू वस्ती पण आहेत.
हं. हां. हां. छोट्या कॉलनीज. छोटे घर, हां. त्याच्या हां. हां, हां. मोठ्या-मोठ्या आहेत.
त्यांच्यात काम करताना फक्त एक त्यांचा मित्र म्हणून जर काम करायला गेलो, त्यांची समस्या जाणून घेतली तर काम करायला सोपं जातं हे असं वाटलं.
सोपंच.
त्यांच्यात गेल्यानंतर आम्ही त्यांच्यातल्याच लोकांना आपण त्यांच्या सूचना घेतल्या, त्या सूचना ऐकून घेऊन आम्ही काम केलं.
हं. हं.
म्हणजे आत्ताच सांगायचं की बाबा सुधाकर जोशीनगर म्हटलं, सुधाकर जोशीनगर हा माझ्या कार्यकालात राहिलेला एक म्हणजे माझं काम एक विकास काम, आपण जसं विकास नामा ठरवतोय त्या विकास नामातलं एक काम माझं सुधाकर जोशी नगरमधलं राहिलं असं मला वाटतंय.
हं. हं. राहिलंय. हां.
म्हणजे माणूस कुठलाच परिपूर्ण नसतोय आणि हा कार्यकाल तो जो शेवटची 2 वर्ष आम्हाला मिळालाच नाही, 19 पासून महामारीमुळं मागं पडलं, त्यात सरकार बदललीत, त्यामुळं परत आणि परत परत प्रशासन आणि मी म्हटलं त्यामुळे प्रशासन जर ॲक्टिव्ह राहिलं तर चांगली काम होतात.
हं. हं, म्हणजे मुदत संपल्यास कसं. सर हां. बरोबर, बरोबर. त्या अडचणी आल्या सगळ्या.
प्रशासन पण बदललं आणि आमचे सरकारही बदललं, त्यामुळे मला सुधाकर जोशीनगरचा आम्ही एक तत्कालीन पालकमंत्री आणि तत्कालीन आयुक्त, त्यावेळी आयुक्त होते पी शिवशंकर साहेब ते, आणि नुकतेच म्हणजे चंद्रकांत दादा त्यावेळेला पालकमंत्री होते कोल्हापूरचे आणि मी नगरसेवक ह्या प्रभागात असताना दादा म्हटले की आपण ह्या नागरिकांच्यासाठी जे जे काही करता येईल ते चांगल्या सुविधा द्यायच्या.
हं. हं.
त्यावेळेला आम्ही आमच्या विकासनामात म्हटलं होतं की बाबा सुधाकर जोशीनगरचा पंतप्रधान आवास योजना आपण हे त्यांना पक्की घरं आणि त्यांच्या हक्काची घरं मिळवून द्यायची.
हं. हं. त्यातून ती एक कॉलनी डेव्हलप करू पक्की घरं. हं.
2018 साली आयुक्त पी शिवशंकर, पालकमंत्री आणि नगरसेवक म्हणून मी आणि आमच्या भागातील काही त्या सुधाकर जोशीनगरमधले काही व्यक्ती अशी एक एक कॉमन बैठक झाली.
हं.
त्या बैठकीत असं ठरलं की बाबा आपल्याला ह्या पंतप्रधान आवास योजना ह्या लोकांना लाभार्थी मिळवून त्यांना पक्की आणि हक्काची घरं द्यायची.
ओके.
ती मिळवून देण्यामध्ये काही अडचणी राहिल्या. त्या अडचणी म्हणजे तुम्ही म्हणाल तुमचाच पालकमंत्री होता आणि तुमचेच हे होतं, हे नंतर कट करा.
हं. नाही, ते काहीतरी टेक्निकली अडचणी असतील काहीतरी.
हां, म्हणजे काय झालं, ती महापालिकाची घोषित झोपडपट्टी होती.
हं.
महापालिकेच्या 66 झोपडपट्ट्यापैकी 66 समथिंग 60 झोपडपट्ट्या, त्या झोपडपट्टीपैकी ही घोषित झोपडपट्टी होती.
हं. हं, हं.
पण ती झोपडपट्टी महापालिकेची जागा नाही, जी जागा झोपडपट्टी आता जिथं वसली आहे ती सुधाकर जोशी नगर, ते जी जागा आहे ती साळोखे नावाच्या शिवाजीपेठेतील त्या व्यक्तींची ती जागा त्यांच्याच नावावर अजून आहे आणि त्यामुळं त्याला आपल्याला तिथं अडचण आली की बाबा त्या जागेच्या बदल्यात
हां. हां. व्यक्तींची. हं. हां, ते तांत्रिक अडचण आहे. आपण खाजगी जागा असल्यामुळे काय करू शकत नाही तिथं.
हां, खाजगी जागा झाली आणि विकासक आपली कोल्हापूर महानगरपालिका झाली.
हं. कोल्हापूर महानगरपालिका.
कोल्हापूर महानगरपालिकेची अडचण मुळातच डवर्ग महापालिका, उत्पन्न कमी, त्या जागेच्या बदल्यात जागा मागणी त्या साळोख्यांच्याकडून आली, म्हणजे त्या जागा मालकांच्याकडून आली.
कमी. हं.
मग दुसरा आपल्याला जागेच्या बदल्यात जागा कोल्हापूर येऊन आपण हद्दवाढ नाही, त्यामुळं परत मर्यादा आली, त्यांना जागेच्या बदली जागा देता येऊ शकली नाही.
नाही. हां, बरोबर.
मग त्यांनी दुसरा ऑप्शन केलं की बाबा आम्हाला जागेच्या बदल्याला आमच्या जेवढं मूल्य होते ते बाजारभावाप्रमाणे आम्हाला तेवढी रक्कम स्वरूपात आम्हाला द्यावी.
हं, हं. हं.
त्याचाही ते प्रयत्न झाला, पण तशी त्याची पण अडचण आली, महापालिकेचा आर्थिक स्तर त्यामुळं अडचण आली.
अडचण. नाही, ते खाजगी जागा होती, त्या प्रॉब्लेम अडचणी येतातच त्या.
ही सुधाकर जोशीनगरची माझी राहिलेली. आता मी मला परत ते भविष्यात सुधाकर जोशीनगर पंतप्रधान आवास योजनेतनं आत्ता त्याला 330 स्क्वेअर फुटाचं घर मिळू शकते असे त्याचा एक चांगला प्लॅन आम्ही बनवून घेतला होता.
हं.
तो प्लॅन करून घेण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. असाच पूर्ण प्रभाग हा 19 प्रभाग झाला.
कसं?
त्यात 3 मागासवर्गीय लोकांची म्हणजे झोपडपट्टी म्हणणं आपण जे म्हणतोय, त्या 3 झोपडपट्ट्या आहेत.
हं.
एक माझ्या प्रभागात आहे, एक प्रभाग क्रमांक 67 68मध्ये कळंबा पेट्रोलमध्ये आहे, मैलखड्डा आपण त्याला म्हणतो, त्या मैलखड्ड्यात एक आहे आणि कत्यानी कॉम्प्लेक्सच्या इथं एक तिथे एक वस्ती आहे.
हं. हं. हं, हं. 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 तिथे का? बरोबर.
ह्या तिन्ही वस्तीतल्या लोकांच्यासाठी पंतप्रधान आवास योजना आम्ही राबवू शकतो.
या आवासात तुम्ही पक्की घरं देण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार आहात. नक्कीच. आता आपण म्हटलं होतं की महानगरपालिकेला तसं उत्पन्न फार कमी आहे. तर हे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातून काय उपाययोजना राबवल्या गेल्या पाहिजेत? आता जकात वगैरे सगळे प्रकार आता बंद झालेले आहेत. त्यामुळे महानगरपालिकेच्या उत्पन्नावरती परिणाम झालेलाच आहे. तर ते उत्पन्न वाढवण्यासाठी महानगरपालिकेचं उत्पन्न जास्तीत जास्त वाढेल अशा दृष्टिकोनातून काय आपल्याकडे उपाययोजना आहेत?
नक्कीच सर, त्याच्यावर आमचा अभ्यास चालू आहे.
हं.
मागं म्हणलं आम्ही महापालिकेत कोल्हापूर महापालिकेचा ज्यावेळेला उत्पन्न कसं वाढेल ह्याच्यावर ज्यावेळेला आम्ही विचार करायला बसलो, त्यावेळेला कोल्हापुरात एक म्हणजे मोठं शक्तिपीठ म्हणजे अंबाबाई, आई अंबाबाई, आई अंबाबाईचं मंदिर आहे आणि त्या मंदिरात येणारं पर्यटन, त्या पर्यटनाच्या माध्यमातून आपण
अंबाबाई, अंबाबाई. हं. हं. तर हे होते प्रभाग क्रमांक 69चे माजी नगरसेवक आणि आत्ताच्या प्रभाग क्रमांक 19चे प्रबळ दावेदार विजयसिंह खाडे पाटील. आत्ताच त्यांनी आपल्या ह्या चर्चेमध्ये नगरसेवकाची एक व्याख्या सांगितली. न, ग, र या तीन शब्दांची त्यांनी फोड अशी केली की न म्हणजे नळ, ग म्हणजे गटर्स आणि र म्हणजे रस्ते. तर आत्तापर्यंतचा कोल्हापूरचा विकास ह्या तीन गोष्टीमध्येच अडकून पडलेला होता. परंतु आज आपण विजयसिंह खाडे पाटील यांच्याशी चर्चा करताना असं दिसलं की विजयसिंह खाडे पाटील हे फक्त या मूलभूत सेवा सुविधांच्या विकासाच्या ह्याच्यात मर्यादित न अडकून राहता शाश्वत विकास आणि सामाजिक आराखडा एक तयार करून आपल्या प्रभागाचा विकास कशा पद्धतीनं साधता येतो असं त्यांचं नियोजन अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांनी आज आपल्याशी चर्चा केली. आज आपण आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आज विविध विषयावरती आज आपला राजकीय प्रवास असेल, सामाजिक प्रवास असेल आणि एकूणच कोल्हापूरचा शाश्वत विकास कशा पद्धतीचा असला पाहिजे आणि सामाजिक आराखडा कशा पद्धतीचा आखून आपला विजय निश्चित केला जाऊ शकतो अशा पद्धतीचा आज आपण इथं चर्चा केली. लवकरच आपल्या निवडणुका होत आहेत. या निवडणुकीसाठी आमच्या प्रसारमाध्यमच्या प्रेक्षकांकडून आणि प्रसारमाध्यमकडून आपल्याला हार्दिक शुभेच्छा. आपण आमच्या स्टुडिओत आलात त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद.